सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं, अनेक गावांना या महापुराने वेढा टाकला होता, त्यामुळे अनेक घरात पाणी देखील झालं होतं. आता हा पूर ओसरलेला आहे, परंतु नदीतील पाणी देखील कमी झालेलं आहे. पण जे लोक होते ते स्थलांतरित झाले होते, ते आता कुठेतरी घराकडे परतताना दिसतात आणि आपलं जे पसारा आहे किंवा घरातील जे साहित्य आहे ते नीटनेटकं करताना पाहायला मिळतात. जे साहित्य होतं किंवा घरात पाणी गेल्यामुळे जो चिखल मोठ्या प्रमाणात घरात साचला होता आणि ते नीट करताना या ठिकाणी आता हे नागरिक दिसतात. आज आपण मोहोळ तालुक्यातील एकुरके गावात आहोत आणि या एकुरके गावात अनेक घरात जवळपास 7 ते 8 फूट पाणी होतं आणि या पाण्यामुळे अनेक कुटुंबांचं प्रचंड असं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, ज्यांचं हे घर आहे त्यांच्याशी आपण बातचीत करू. तर काय सांगाल, कधी पाणी आलं होतं?
इथं सांग पाय मोडलेला इथंच
मंगळवारी आलेलं आणि माझ्या सासूबाई ते वयस्कर झाले, पण त्या अशा आलेल्या आतमध्ये आणि अशा येऊन हो का इथंच पडल्या बा, का तर इथं भरपूर चिखल होता ना, तिथं पडल्या आणि हे मोडलं म्हणून सांगितलंय. अजून ऑपरेशन झालं नाही.
कशा काय पडल्या आणि मग शासनाचं कोण आलं होतं का इथे?
नाही कोण आलं.
नाही.
हां, त्यांना तेवढं सहज आलेलं होतं ते.
किती पाणी साचलं होतं इथे?
माझ्या घरात 7 फूट पाणी होतं.
7-8 फूट होतं बघा.
आणि या पुरातून कधी बाहेर पडलो, कसं कळालं की आपल्या आता घरात पाणी आलेलं आहे?
हां, संध्याकाळचं अचानकच माहिती झालेलं ना.
पाण्यातनच बाहेर सगळे पडले ते ना.
आम्हाला ग्रामपंचायतनं सूचना
हां, ग्रामपंचायतनं सूचना दिलेली आहे, पण ह्याच्या अगोदर पूर आलता ना, तर असं मागणं जायचं, पहिल्यांदाच एवढं आलंय पाणी.
घरातून रात्री कसं बाहेर पडलो, लहान मुलं असतील, काय काय घेऊन मग तुम्ही बाहेर गेलो?
आम्ही हां, 3 वर्षाचा मुलगा आहे, तो झोपलायच तिथं अजून.
3 वर्षाचा मुलगा आहे माझा.
तसंच घेऊन फक्त आम्ही 2 मुली आणि आम्ही एक हाय अशा कपड्यावर निघालो बघा. म्हणजे आमचा जीव वाचवायचा होता ना हो.
आता जे शालेय साहित्य असेल त्याचं काय झालं? आणि आपल्याकडं जनावरं देखील असतात, आपण गावखेड्यात राहणारी लोक, तर मग या जनावरांचं काय केलं?
तिकडं दुसऱ्याच्या वस्तीवर
जनावराला दुसऱ्याच्या वस्तीवर बांधली, पण वैरण नाही आहे त्याला, कसं करायचं ना मग आम्ही.
आणि आता पूर ओसरला, तुम्ही घराकडे आलात, तर या घराची काय स्थिती होती?
चिखल होता, सगळ्या आतल्या वस्तूंनी जागा सोडली होती आणि पूर्ण वास.
वास उठला सगळ्या घरात, जाऊ वाटेना.
आणि हो का, त्याच्यामधलंच आहे बघा, हे सामान पूर्ण फुगलंय, ते बाहेर काढलंय आम्ही सगळं सामान.
आमच्या भिंतीला तळ गेलेत विशेष म्हणजे.
जे अन्नधान्य असतं त्याचं काय झालं?
आणि हो, ते पण वाटोळं झालं अहो.
किती ज्वारी होती, किती गहू होतं,
खायलाच काय राहिलेलं नाही.
4 टिकी ज्वारी होती आणि 2-3 टिकी गहू होतं.
डाळी असतील, इतर साहित्य?
हो, ते तर वेगळंच आहे, लहान लहान तर वेगळंच आहे नुकसान. पूर्ण आपला जे संसार असतो ना, ते पूर्ण वाटोळं झालंय बघा त्याचं.
घरात काय एक असं नसतंय, लय वस्तू असतात की घरात आता.
मग संसार केल्यावर किती वर्ष जाते ते आपल्याला, ते लगेच होतं का आपल्याला? आणि एका झटक्यातच सगळं गेलं आमचं, असं
त्याचं नव्हतं झालं आमचं.
होत्याच नव्हतं झालं.
झालंय. काय करायचं आता?
जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या गावातील अनेक कुटुंबे किंवा घरंही पाण्यात होती आणि या पाण्यामुळं प्रचंड असं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. या घरात देखील 7 ते 8 फूट पाणी होतं आणि जे खाण्यापिण्याचं किंवा जे धान्य होतं त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर या पुरामुळे यांच्या ज्या सासू आहेत त्यांना देखील दुखापत झाली आणि त्या सध्या फ्रॅक्चर झालेल्या आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे.
सुमन भगवान कोल्हाळ अश्विनी
सध्या हे नागरिक किंवा हे ग्रामस्थ मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाने या नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याकडे लक्ष देण्याची देखील गरज आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर. आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, तर काय सांगा?
साहेब, काय झालं आता हे आम्हाला कळतं असं तर पूरच माहीत नाही.
आमचा आजोबा
आता आमचे चुलते आहेत, त्याचं 90 वर्षी वय आहे, तर ते म्हणते मी तर बैलाच नाही, पण आज्या पंजानं सांगितलं एवढं पाणी येतं इथे आम्हाला, त्यामुळे आम्ही गाफील राहिलो. मग हे अचानकच पूर आला. मी पुरात तर सगळे पूर्ण आमचा संसार तर उद्ध्वस्त झालाच, पण आमच्या शेजापाजारची ती जनावरं वाहून गेली साहेब सध्या.
आमची घरं फाकली,
आता ते शेतात गेलं तुम्हाला दावा आहे म्हणतो, सध्या शेड सुद्धा आहे तिथं, पण तिथं जाता येत नाही सध्या आता. तर ती म्हणजे तिथं शेजारची 2-3 जनावरं, पुन्हा आमची शेरडं, पुन्हा ह्यांची आता 3-4 गाई आम्ही कमरेच्या पाण्यात काढल्या त्या, पण ती सुद्धा जात होत्या, पण आम्ही सतर्क राहिल्यामुळं इकडे बी आम्हाला कुणीकडे पण जावं काय कळणार साहेब पूर्ण.
शेळ्या होत्या आमच्या वाहून. संसार वाचवावं का जनावर वाचवावं?
आणि आता सध्या घराला आमच्या तडे गेले, तुम्ही बघू शकता आता आता गेलो आता सध्या तरीही आता हे तर कसं बाहेर पडायचं, आमच्या मुलांना शिक्षण आहे यातनं, मग शिक्षण करायची का आता हे संसार सावरायचा, नेमकं काय करायचं तिचं आम्हाला काय कळणार नाही.
भिंत चढली बघा ना, तो का पुराण.
शिक्षणाचं पैसे कुठनं भागवायचं पंचायत पडले आता.
हां,
एवढं मोठं शिक्षण आहे लेकरांचे, त्या शिक्षणाला पैसे आपल्या पिकामधूनच देणार होतो आपण.
पूर्ण जीवित
आता ही कुठनं पैसे भरायची पंचायत पडली आम्हाला.
पीक तर पूर्ण
पिकाचं पूर्ण वैरणीचं पूर्ण नुकसान झालंय. शेतात येऊन सगळं पाचरोट येऊन बसलंय ऊसाचं निघून. कांदा केलं होतं काय कांद्यात राहिलं नाही, पूर्ण पाण्यात होते कांदे. ही
शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकुंडा आर्थिक मदत जाहीर करावी त्यांनी आणि ताबडतोब द्यावी.
भरीव आर्थिक मदत द्यावी लागते शासनानं, का तर अतोनात नुकसान झालेलं आहे.
हां.
आम्ही प्रयत्न करून मुलं घातले इंजिनिअरिंगला, मग आता त्यांच्या शिक्षणाची फी लाख ते 1.5 लाख रुपये, जेवण खाण्याचा खर्च आम्ही भागवू शकत नाही. तर शासन कुठं आम्हाला कुठं 25,000 20,000 तेवढं आमचं काही भागणार नाही. आम्हाला शासनानं भरीव अशी मदत केली पाहिजे किंवा आमच्या मुलांना फीसाठी पूरग्रस्त म्हणून सवलतीत कुठंतरी बसवावं.
शिक्षक अर्ध शिक्षण वाटते.
आता आमचे माणसं जनावरं वाचवण्यासाठी एकमेकांच्या मदतीला गेली, पण आम्ही पाहिला किती घरात सामान काढणार. आम्हाला सूचना आली होती की तुमच्या घरात पाणी येईल, घरात पाणी येईल असं आमच्या मनात नव्हतं. आम्हाला वाटलं की शेताच्या बांधावरून पाणी जाईल. 200 वर्षात असा पूर नव्हता, पूर आला ते आमचं होत्याचं नव्हतं करून गेला. यातून आम्ही कसं सुधारायचं हे आमच्या पुढं प्रश्न आहे. आमच्या रानात गेलं तर जनावराला आणलं वैरणसुद्धा नाही. 3 दिवस झाला आम्ही जनावरं कशी जगवत आहोत ते आमच्या आम्हाला माहीत आहे. आम्हाला त्यांच्या वाचून जेवणसुद्धा गोड लागत नाही. दारात जनावराला जर वैरण नसेल तर आम्ही कसं करणार?
तर या महापुरामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जे शेतीपिके होती ती पाण्याखाली गेल्याने सध्या जे शेतकऱ्यांचं पशुधन आहे त्याच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि जे
आणि फी लेकरांची कशी भरायची?
शेती, मुलांचं शिक्षण,
शेतीवर या कुटुंबाचं सर्व अवलंबून होतं, उदरनिर्वाह अवलंबून आहे, तोच आता कोलमडून पडलेला आहे.
मुलांचं शिक्षण.
आमच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं किंवा इतर जे आपल्या गरजा आहेत त्या कशा भागवायच्या हा प्रश्न या शेतकरी कुटुंबासमोर पडलेला आहे. शासनाने त्वरित यांना मदत करण्याची गरज आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.